हाय, नमस्कार आपल्या सर्व भावा बहिणींना. काय चाललंय भावा बहिणीचं? झालं का सर्वांचं जेवण? तर इथं झोपली आहे मायरू. मी बेडवरनं खाली बसली बघा बाळाला घेऊन. हो का, ते काय झालं होतं माहिती आहे का, मी भाजी टाकली होती, त्याचा ठसका उठला होता घरात, त्यामुळं आता गेलाय बरं का ठसका. मी बाहेर थोडं थांबली होती, ठसका जाऊ तर दोन्ही फॅन लावलं होतं तसं. तसं आबाळ आल्यामुळं भावा बहिणींनो हे झालंय. आबाळ आल्यामुळे गारटं कमी आले, त्यामुळं काय कानाला बाळाला बी नाही, मला म्हणे भरपूर घाम फुटतोय मायरूला बाळाला. कपडेही घातले त्यामुळं हो का माझ्यापाशी घेतलेला आहे आपल्या दुपट्यामध्ये झोपलंय. ठसकला म्हणून दोन वेळा फॅन लावलं, बाहेर गेली होती, तसंच घेऊन बसली मांडीवर त्याला. तर भावा बहिणींनो, कुठं चालली? नको जाय भा भू भू बाबा आहे. स्वयंपाक झाला बरं का भावा बहिणीनं, आपल्याला आता जेवण करायचं आहे. भाकरी केली, कालवण केलं, आता आपल्याला जेवण करायचं आहे. तर मस्त असा आजचा बेत आहे भावा बहिणीनं, मस्त असं चुटचुटीचं कालवण केलेलं आहे आपण. या सर्वजण जेवायला. मी बनवलंय चुटचुटीचं कालवण, लय आवडतं सर्वांना. भात पण मस्त असतो चुटचुटीचा. चुटचुटी म्हणजे आमच्या इकडं बऱ्याच भाऊ बहिणीला प्रश्न पडला असेल बरं का चुटचुटी, कारण की आम्ही त्याला म्हणतो, तर त्याला चुनू पण म्हणते ती, चुटचुटी बी म्हणते ती. पण ती पावट्यासारखा प्रकार असतो भावा बहिणीनं, पण ती लाल असते आणि पावटा म्हणजे पांढरा पावटा असतो आणि ती चुटचुटी म्हणजे अशी लाल असते, त्यामुळं फरक वेगवेगळा असतो. पण चुटचुटीचं कालवण भारी होतं पावट्यापेक्षा. म्हणून आम्ही बाजारात आमच्या इकडं लिमगावमध्ये मिळतं भाऊ बहिणींनो, बाजारामध्ये मायरूच्या पप्पाने आणलं होतं. तर मस्त असं केलेली आहे भाजी. आता जेवायला जायचं आहे आपल्याला 5-10 मिनिटांनी व्हिडिओ बनवला तर, कारण की मायरूच पप्पा सकाळी कामाला गेलं होतं, ते व्हिडिओ काढायला पण येत नाही तर काय नाही, तर व्हिडिओवर एवढं लक्ष त्यांचं पण नसतं. आणि माझं माझं म्हणजे एखाद्या वेळेस म्हणलं घरी आल्यावर टाकायचं व्हिडिओ आपलं भाऊ बहिणीनं, पण मायरीच पप्पा जाते तर कामाला. ए गप ना गप की, तुला लय सवय आहे का उठले झोपलेलं बाळ उठवायचं? मुक घेते बाय की त्याचं गालची वाढते या मायरे. काय हसते विषय? झोपलंय माझ्या मांडीवर तर त्याला गा चिवडून हे करते. हा?
चिवडत नाही मी, मी असं नुसतं करतो, असं असं केलं.
गप ना, उठतंय ते हलतंय लगेचच. भाऊ बहिणीनं बाळाची तर एवढी जाग झोप आहे ना, थोडं जरी वळवळ केलं तरी लगेचच उठतंय. थोडं भांड्याचा आवाज म्हणजे कशाचा आवाज आला की लगेचच उठतंय. मी तर एवढी दमशीर काम करते, एवढी दमशीर काम करते, काय तुम्हाला सांगायचं. मायरूला तर मी घरात थांबू देत नाही, बाहेर जा म्हणते, तिकडं आत्याच्या इथं जाऊन बस खेळत, तिकडं बस म्हणते आईपाशी, तिकडं बसते खेळत. मायरू कशी धाडापड धडपड धडपड तिची इकडं वळवळ वळवळ. मायरी तरी काही लय शहाणा आहे का सांगा बरं, खेळते आपली एक.
हुदडा खोदडा खोदाडा घालत असते ती नुसतं. मग बाळ तुम्हाला सांगते, थोडं झोपलं की तसंच काम करावं लागतं मला. ते झोपलं झोपल तेवढ्या टायमिंगमध्ये आपल्याला होईल एवढंच काम करत असते. म्हणून तुम्हाला सांगते, मायरूला आपली मी बाहेर असली की मायरू पण माझ्या संग बाहेर असते. मी घरात असली की मायरी माझ्यासोबत घरात असते, कारण लक्ष ठेवावं लागतंय. लहान आहे मायरू पण, आणि त्यात लहान लहान बाळावर भरपूर लक्ष ठेवावं लागतं. काय सांगावं या लेकरांचं, कुठं काय घातलं कानापिनात, काय चारलं तर कोणा आहे का ना पश्चाताप. त्यामुळे भावा बहिणी तरी म्हणते मायरू, मग मी बाळाला चारायचं आहे बरं का, बाळ आपलं खात नाही आपल्याला बाळ. आणि एखाद्या वेळेस रडाय फिडायला लागलं आणि घातलं तिनं तोंडा फिंडात काय रडतंय म्हणून तर काय करायचं भावा बहिणीने, त्याला चावा येते का, काय खायला येते का, बोला येते सांगा. म्हणून मायरूवर भरपूर असं लक्ष ठेवावं लागतंय. जशी मी बाहेर काम करत असली की मायरू माझ्यासोबतच असते बाहेर, म्हणजे मायरू माझ्या डोळ्यापुढं असली म्हणजे मला काय टेन्शन येत नाही. आणि लहान बाळ तुम्हाला सांगते, आपलं घरात झोक्यात टाकलं की त्याला एवढं कुई कुई करा, एवढं तेवढं कुई कुई करायला लागले की मायरूला काय म्हणते, जा बाळाला लांबनं झोका दे, हळूच झोका दे ये. कालवा अजिबात चालत नाही बाळाला. आमचं इतकं तर शांत आहे का ना आम्ही समधीच. मी तर स्वयंपाक करायला लागली आणि ते झोपतं का ना, स्वयंपाकाचा अडचण म्हणजे स्वयंपाक करताना उठावं नाही म्हणून मी काय करते, एकदम हळू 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 एकदम भांडंसुद्धा वाजलेला आवाज येऊ देत नाही, तेव्हा ते बाळ झोपतंय आणि मग स्वयंपाक बनवते. नाहीतर लगेच उठतंय लगेच, एवढा आवाज म्हणजे आवाज त्याच्या हे आहे, आवाज लगेच झाला की उठतो. त्यामुळे भावा बहिणीनं आता मी बोलते एवढी, पण त्याचं वळवळ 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 चालूच आहे बघा. <laughs> म्हणजे बाळाला कसला आवाज सहन होत नाही, लगेच उठतंय. तर भावा बहिणीनं विषय आता योगिता ताईचं म्हणणं आहे की अशी काय मजबुरी होती की पिंकीने मजबुरीमध्ये माफी मागितली दोन्ही नंदाची. आता काय त्यांना सांगायची मजबुरी, हा? मजबुरी कशाची सांगायची? आपलं घेतला नमतापणा भावा बहिणीनं, वाढवायचं म्हणल्यावर वाढतं भरपूर, आणि आपला नमतापणा घ्यायचं म्हणलं की ते जागची जाग्याला आपलं थांबलं पाहिजे कुठंतरी, असं म्हणून मी आज जागची जाग्याला म्हणजे माफी मागून आपलं जागच्या जाग्याला विषय सोडून दिला. कुणाच्या डोक्याला ताप नको. कुणी म्हणायला नको की आमच्यामुळं असं झालं, तुमच्यामुळं तसं झालं, आमचं फलानं असं, आमचं तसं, आम्ही असं केलं, आम्ही ह्याव केलं, आम्ही त्याव केलं. अगं ऐकण्यापेक्षा भावा बहिणीनं माफी मागून मागं सरकलेलं किती बी चांगलं असतंय, बरोबर का ना? तसं मी आपला माफीचा व्हिडिओ टाकला आणि पुन्हा व्हिडिओ बी पुन्हा विषय काढला नाही आणि काय नाही, कारण की आपण आपल्याला माहीत आहे कोण कुठल्या कोण कसं आहे आणि कोण कसं नाही. त्यामुळे भावा बहिणीनं आपण जास्त डोक्यात घ्यायचं नाही. माफी माफी ही सर्वात मोठं हे आहे, कारण की माफी मागणारा कधी बारका होत नाही.
कधी पण आपला नमतापणा आणि तसा विषय झाला तर आपण सर्वात लहान आहे भाऊ बहिणींनो. लहानांनी मोठ्यांच्या चुका झाल्या तरी लहानांनी हे केलं पाहिजे. पण असं नाही की मोठं मोठं जास्त लहानांना समजून घेतलं पाहिजे मोठ्याने. पण आमच्यात उलटा आहे. आमच्या इथं लहानापेक्षा तुम्हाला सांगते मोठ्याला समजून घ्यावं लागतंय. <laughs> आम्ही लहानांनी मोठ्याला समजून घ्यावं लागतंय. म्हणून आपला मग काढला माफीचा व्हिडिओ भाऊ बहिणीनं. हीच माझी मजबुरी. कुठं वाढवता आणि कुठं काय करता, म्हणून आपलं काढला आपला माफीचा व्हिडिओ. त्यांना नको ताप व्हायला, आपल्याला नको ताप व्हायला. आपला चांगला आहे चाललाय संसार चांगला आपला, कशाला कुठं भांडात तटात करत बसता. किती केलं तरी त्या इथल्या लेकी आहे, त्या येणार जाणार. आणखी भाऊ बहिणीनं मी एकटीच भाऊजाई आहे त्यांना. परत आणखी दुसरे आल्यावर एक आहे की रुसवा फुगवा पण आहे की, तर मी आहे तर एकटी, मी कुठं वर रुसू त्यांना. आणि मला तर रुसाय जमत पण नाही भाऊ बहिणी. मी बोलते एवढी फडाफडा तोंडावर मागं, पण मी कधी बोलत नाही बरं का. पण मला मध्ये काय झालं होतं मला काही कळलंच नाही. काय माझ्या डोक्यात टेन्शन आणि काय म्हणजे असं डोक्यात कुठला विचार घेतलं होतं ते मी माझी मी असं तोंडावरनं भरपूर काय असं बोलण्यात गेलं त्यांना. त्यामुळे भावा बहिणीनं मला पण माझ्या पण चुकीचा पश्चाताप आहे. आणि कुठं आपलं म्हणलं माफी मागावी, शांत बसावं, काय करायचं वाढवून. तर आता नंदेचा विषय, नंदेचं म्हणणं आहे की भाऊजाईनं कुठली अशी करून मजबुरी होती ती माफीचा व्हिडिओ टाकला, माफी मागितली. हीच माफी म्हणायचं. कुठं वाढवता, कुठं काय करता, आपला घर परपंच चांगला सुखात चाललेला आहे, कुठं त्यात हे करता, सांगा बरं, बरोबर आहे का नाही? माझं काय चुकत असलं तरी मला कमेंटमध्ये सांगा. मी काय आहे, मी आणखी कुठल्या तरी प्राण्याचं नाव द्या भावा बहिणींनो. काल एका दादानी दिलं होतं इंग्लिशमध्ये कमेंट केली होती, पण ते मी उल्लेख करत नाही त्या कमेंटचा, कारण की त्या प्राण्याचं आमच्या गावात नाव घेत नाही ती. तर समजूनच जावा भावा बहिणींनो. तर असं द्या, असं कुठल्या तरी जनावराचं नाव द्या मला, मला मान्य आहे. कारण की आजपर्यंत पिंकीनं सर्वांची माफी मागितली आणि मान खाली घालून समध्याचं ऐकून घेतलेलं आहे, हे केलेलं आहे. त्यामुळं तुम्ही बोलला तरी मी मान खाली घालूनच तुमचं समजा ऐकून घेणार भाऊ बहिणीनं. कारण कसं आहे, आपणच कमी म्हणायचं आणि बसायचं, कमी बापाचं आपणच म्हणायचं आणि बसायचं, काय म्हणायचं शेवट. तर योगीता ताईला मला एवढं सांगायचं आहे, माझ्या माफीचं एवढंच कारण आहे की भांडण कुठं वाढावं नाही आणि जास्त वाढवता मला पण येत होतं, तुम्हाला पण येत होतं, पण आपल्याला जेवढं नमतापणा घेता, मला जेवढा नमतापणा घेता आला तेवढा मी घेतला, एवढाच विषय आहे. पुढं तुम्ही तरी 4 दिवस येणार आमच्या घरी, 4 दिवसाने, 4 दिवसाच्या पाहुणे आमच्या घरच्या, कुठं तुमची मन दुखू, दुखली एवढी मन दुखली, बाद झाला आता माझ्यामुळं भावा बहिणीनं. तर चला मस्त असं चाललंय. कालवण शिजत आलंय असं मला वाटतंय, कारण की टाकलं होतं मी कालवण, फोडणी दिली होती आणि बाळाला ठसका लागला म्हणून मी घेतलं होतं. तर आता होत आले कालवण. तर आता मस्त जेवण करायचं आणि झोपायचं, कुणाचा विचार नाही करायचा. मायरीचं पप्पा टेन्शनमध्ये कामाला जाते, तर 2-4 दिवस झालं भावा बहिणीला हप्त्याचं टेन्शन आले त्यांना हप्ता. तर मस्त असं भावा बहिणीनं जेवण झोपायचं. उठलाच बघा आपला समर्थ, बघितलं का? म्हणलं का ना वळवळ वळवळ करतोय, आवाजाने लगेचच वळवळ करतोय ती माझं बाळ, त्यामुळं जास्त त्याच्यापाशी कालवा करत नाही. तर उठला शेवटी, उठवलाच त्याला मी बोलून बोलून. <laughs> तर चला भेटू सर्वांनी भावा बहिणींनो पुढच्या व्हिडिओमध्ये. घ्या सर्वांनी काळजी. व्हिडिओ आता लवकर येतोय का नाही काय माहिती, तसं मायरोज पप्पा कामाला जाते. Bye bye.